सर्वात अधिक आपल्या भारतीय सगळ्यांनी शांतता राहणारी हर माताकी सगळ्यांना माजी क्रिकेटपटू आदरणीय केदार जाधव यांचा या ठिकाणी प्रवेश आदरणीय बावनकुळे साहेब आणि रवीभवना विनंती करतो सगळ्यांनी खाली पसातली आदरणीय बावनकुळे साहेब आणि रवीभवना विनंती करतो की त्यांनीवा केदारजीचा आधव यांचा भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश बदल आजपर्यंत क्रिकेटचं मैदान गाजवलं आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय मैदान गाजवलं त्यांनी केदारजी भारतीय जनता पार्टीत आलेले त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि केदारजींना विनंती करतो की त्यांनी लोकशब्द व्यक्त करा सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करतो आणि देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने जी काही पक्षा विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू ठेवलेलं आहे त्याच्यात मला माझा खारीचा वाटा उचलायचा आणि याच उद्देशाने सा मी आज इथे बावनकुळ साहेबांच्या हातून आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या हातून पक्षात प्रवेश केलाय आणि तुमचं सगळ्यांचं समर्थन असेल नेहमी आणि पक्षासाठी जे काय पडेल त्याची करण्याची नेहमी तयारी असेल हे एवढंच बोलतो धन्यवाद धन्यवाद <ण्थाथ> मी आजपर्यंत भारताचं नाव तुम्ही क्रिकेटच्या माध्यमातून कमवलं आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे जसा क्रिकेटचा आखाडा गाजवला तसा राजकीय आखाडा देखील आपण गाजवाल यासाठी शुभेच्छा आदरणीय अशोक अशोकराजे चव्हाण देखील या ठिकाणी उपस्थित आले मनापासून स्वागत करतो त्यानंतर अतिशय महत्वपूर्ण असा प्रवेश कराडमधील होणार आहे अब्दुल बाबा भोसलेजी यांच्या नेतृत्वामध्ये पृथ्वीबा यांच्या का सर्व कार्यकर्त्यांचा समर्थकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होते माननीय शंकररावजीन चांदे आप्पा माजी सभापती शिक्षण व नियोजन सभापती मलकापूर नगरपालिका यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यावा आदरणीय बावनकुळे साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश माननीय प्रशांतजी चांदे माजी नियोजन नियोजनसेवक मलकापूर आदरणीय शंकरराव चांदे सप्ता यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत माननीय प्रशांतजी चांदे नगरसेवक मलकापूर आणि काँग्रेस शहराध्यक्ष होते ऋतिकाबाई चव्हाण यांचे सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत त्यांचं मनापासून स्वागत माननीय सतीशजी चांदे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचाही या ठिकाणी प्रवेश होते माननीय धनाजी देसाई अध्यक्ष